आज केंद्र सरकारचं जे पुन्हा कांदा निर्यात बंदी ही 31 मार्चच्या पुढे सुद्धा वाढवण्याचं नोटिफिकेशन आलंय, ते पाहता या मोदी सरकारचं सर्वसामान्य शेतकरी विरोधी धोरणाचा हा चेहरा पुन्हा एकदा उघड झालेला आहे. आणि दुर्दैव हे आहे की महाराष्ट्रातले दिग्गज नेते हे जागा वाटपासाठी वारंवार दिल्लीच्या वाऱ्या करतात, परंतु सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी आवाज उठवण्याला यांच्याकडे वेळ नसावा, हे खरोखर दुर्दैव आहे. आणि या निर्णयाचा मी पुन्हा एकदा निषेध करतो आणि या निर्णयानं मोदी सरकारचा शेतकरी विरोधी चेहरा समोर आला हे स्पष्ट होतं.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.